होय काय आई?
काय?
अहो, माझ्या माहेरची माणसं यायला लागलेत.
हा, मग मी काय करू आता? या कमरेनं तर पाक घायला आणलं मला. गुडघ्याचं दुखणं तर अजिबातच सहन होईना. काय खरं नाही आता. अशानं तर लई दिवस जगत नाही असं वाटतंय. उचल रे बाबा.
आई, मग घरात जरा आता माणसं येणार आहेत म्हटल्यावर सामान लागणार, मग ते तरी घेऊन येऊ का?
कशाला? घरात डाळी बिळी समजा आहेच की, आणि आपण खातोय तीच खातेत किती बी. आता काय आपल्या घरात का दिवाळी आहे वे? समजा आहे घरात. जा, गोडभर चा ठेव, जा जा.
आई, तुमचा फोन. मगाशी तुम्ही झोपला होतात ना, ताईंचा फोन आलता. उद्या ताई आणि भाऊजी इकडे यायला लागलेत.
घ्या लागलेत. अगं सुनबाई, सामानाची यादी करायची आहे. माझे लेखन जावा येणार आहेत, त्यांना काय काय आवडते ते सगळं लिहून घे बरं, चिठ्ठी कर.
ठीक आहे आई, सांगा.
अ, खवा एक किलो ली. तायडीला ना गुलाबजामुन लई आवडतात आणि चार थम्सअपच्या बाटल्या ली, जावायला लई आवडतात ग. चार स्लाईसच्या बाटल्या ली, पोरं थम्सअप पित नाहीत ग.
अ, आई, जरा हळूहळू सांगा की. हा.
अ, चिप्स एक दोन तीन पाकिट ली, पनीर एक किलो ली, बिस्किटची पुडा ली बघ ग. अजून ती आंब्याचे एक चार पेट्या ली ग, तिला आंबे लई आवडतात बरं का.
अ, आई, अहो बासकी, दिवाळी आहे काय?